Welcome to my new blog. आज तारीख आहे 26 ऑक्टोबर 2025. आज देवपूजा केली, आंघोळ बिंघोळ करून तयार झालो. आता वाट काय रे, काय झालं?
एक्स्ट्रा करू नको.
हे बघा मामाच पोरगं हे असं करतोय. जरा चांगला वाग की.
तू खत येड्या.
का मी कोण आहे?
मग खत आहे. कामधंद्याचं बघ जरा.
मी जातोय की कामाला मी.
मग काम जा की, मग आता का व्हिडिओ करत बसलाय?
मी व्हिडिओ दररोज करतोय.
खयामध्ये वय असं नाचते बिसते.
कुठं नाचतोय मी? तू तू कधी बघितलं नाचतोय मी?
हा मोबाईलमध्ये का आता म्हणलं असतो असून ते मोबाईलमध्येच म्हणलं नाही.
इथं आजारी पडलाय म्हणतात, त्याला दवाखान्यात न्यायचं आहे मला.
दवाखान्यात आहे माझा आहे की दवाखाना, माझा आहे की नवीन दवाखाना काढला.
माझा भाचा एक मंदार म्हणून ते काय खाटावर झोपलाय. रात्री एवढं आंब्याची बाटली किती किती लिटरची होती रे?
चड्डी
2-2 लिटरच्या बाटल्या आणलेल्या. एवढं पिलंय, एवढं पिलंय ते आंब्याचा रस. आता आजारी पडले, त्याला दवाखान्यात न्यायचं आहे.
2 लिटर आणि चड्डी शी केला म्हणून चड्डी शी केला नाही.
हे काय खाटावर बसलाय दाखवतो. हो इथं दाखवतो तुम्हाला. हे खाली बसलाय भातचा माझा आहे.
आणि
हे पडले आजारी. चल की रे दवाखान्यात.
अरे ऐक चल ऐक, चड्डी चांगली रात्री आणि तसं झोपले वाकड्यात.
कोण यो?
हा हे आगले विचार राजीला, अरे हिला हिच्याकडे कर कॅमेरा जरा सांग त्याला विचार.
हे गप्पे. होय रे, काय पण बोलू नको.
खोटं वाटतं तर येऊन विचार इकडे आते आते इकडं.
काय
काय करा तो हागलाय किती हागलाय बघ.
हे चल की दवाखान्यात, दवाखान्यात चल. काय बोललो ना हे, चल की गप की, काय पण बोलू नको. चल की रे दवाखान्यात, दवाखान्यात चल की.
आईस्क्रीम पाहिजे चोकोबार.
मम्मी बोलवल्या, चल कपडे घाल, चल लवकर आवर. हे सांग की रे याला, चल की दवाखान्यात.
ए चल की रे.
हा बघ तुलाच लाथ आणला. <laughs> येणारच का नाही? तर मम्मीला सांगेन चल लवकर दवाखान्यात, ताप आलाय बघ तुला, चल लवकर.
त्याला संगड घेऊन जा.
हे राजूर दवाखान्यात येणार का? तो येणार आलाय दवाखान्यात मंदार.
बसा बोंबलत.
हा
त्यांना जास्त झालं म्हणजे सागऱ्या आला म्हणजे ओळखतो.
सांगतोय बंद होईल बंद होईल, ऐक ना.
सांगून ऐकणारे नाही.
हा
ते सगळंच घेते. ठेवू नको,
सगळंच घे, ठेवू नको काय,
संपवू नको, कोण खाणार नाही ते.
दुसऱ्याच ठेवू नको. <laughs> जाऊ दे.
जाऊ दे ते.
हा
ठेवायचं कशाला शेळं उभी.
ठेवायचं नाही. <laughs>
झालं उपीट.
झालं संपलं करण उपीट,
बाय.
उपीट संपलं बाळा, संपल्यावर येतेच वय. ही काय बघायला? ही रील बघायला वाटतं. अरे डायरेक्ट बुट्टीत.
डायरेक्ट बुट्टी तडका.
डायरेक्ट बुट्टीत खायला लागलायस, ताटबीट नाही.
ताट संपले, मापाचा संपला.
हा.
ताट चोरीला गेल्या रात्रीचं.
चोरीला गेल्यात म्हणून बुट्टीत जेवायला आलायस होय? लय शहाणा आहेस.
मी खोळाच आहे मी.
खोळायस होय तू? कसं काय? हा.
अम, अम, अम.
काय शहाणाच आहेस बाबा तू.
मी शांत आहे, मी कुठे काय?
ताटात घ्यायचं रे, असं करू नकोस. काय पाहिजे? पिन? अगं पिन इथं होतं की कुठेतरी. हा, कशाला पाहिजे?
अरे साडी पण करायची, दे लवकर.
कुठे चालल्यास?
त्या दवाखान्यात घेऊन जायचा.
अगं इथं पिन होती की, थांब. गुंडीचा डबा कुठं आहे? गुंडीचा डबा इथं होता ग.
काय दवा
मम्मीने गुंडीचा डबा कुठे ठेवले? कपाटात पण नाही.
ए, या ठेवल्या.
हा.
हे सोड की तुझा पहिला. तुझा पहिला सोडून मला सोडतो.
गुंडीचा डबा कुठं आहे?
त्या ड्रॉवरला.
इथं हाय हाय, कुलूप आहे की.
अवघड आहे बाई तुमचं खरंच.
यात तर पिन आहे ते, आता कुलूप आहे. आता काय करणार?
आहेत बघ.
हा, आवाज कमी कर रे. नख पॉलिश बिलेट पाना नव्हे, <laughs> बिलेट पाना निघते वे.
त्याला कुठे तर सोडतो लावा.
कुठे निघते तेव्हा?
ठीक आहे.
हा, निघत नाही. मग लावले कशाला? हा.
डबल.
डबल लावलं वे, त्यामुळे निघणं झाले. निघलं की स्वच्छ, पण ते नकावरचं साल पडत जाते ना.
जाय ना, कोटिंग जात
वरचं.
जाते काय? कुठे गेली ती?
गेलं की स्वच्छ. कपडे बिपडे घाल, दवाखान्यात जायचं, आवर लवकर. हा, काढ. हे तर निघाला झाले का शर्ट?
काट काढ की तू.
हातपाय तोंड तर धु त्याचं, होय का?
तू जा की बाबा.
हा, स्वच्छ आहे ना शर्ट? हां.
चला.
अंग तापले काय? तापले की. चड्डी पण दुसरी घाल म्हण त्याला.
कुणाला?
मंदार, चड्डी दुसरी घाल.
नको, असू दे का, चल.
नको ग. हे बाबा, ही दे इकडं, ही महत्वाचं आहे माझं.
अरे थांब रे जरा, बघाले.
हा.
तर चाक कुठं आहे?
नको दे. ए तुटल, नको ते तोडतात.
बघाले नाही काय घे काय?
ते काय?
हे हेच आहे रे, इथं मोबाईल लावते ते.
त्यानं काय? ओय ओय ओय.
कुठलं?
ओय, काय आहे?
हे लाईटीच आहे, लाईट लागते इथं. भारी आहे का नाही? बंद कर.
अरे कसं?
हां हां, दे इकडं, ठेवतो मी आता. हां हां, घालात.
थांब रे, करतो थांब.
हां, चड्डी घाल दुसरी. चाप तुला काय सगळं हुडकून देऊ देवे. चाप कुठं आहे, हे कुठं आहे?
घे की.
हो, त्यानं गावला बघ त्याला, ह्याच्याकडे आहे बघ, धर.
थांब की.
दिके. हां घे.
तुला जाऊ का?
मी पॅन्ट घालतो, मला पॅन्टच गाव ना.
हे जाऊ का दवाखान्याला?
वापरलं जाळ घालून.
पॅन्ट कुठं आहे का?
दवाखान्यात चाललोय मी.
अगं इथं चौकात आहे, थांब 2 मिनटं.
मम्मी.
माझी पॅन्ट गाव ना ग.
नाही.
मम्मी.
गावली पॅन्ट.
इंजेक्शन जायचं ना.
काय काय नाहीतर बरं होणार नाही इंजेक्शन घेतलं. बका बका रस पिलायस कळत नाही पिताना. इंजेक्शन नाही घेणार म्हणतोय.
नाही देत तापात इंजेक्शन. पंखा बंद कर.
त्या इंजेक्शन देत नाहीत.
ए चल आवर घरण्या तोंडाच्या.
काय झालं
आवर पाटकीना.
राजवीर? अरे मंदार चप्पल घाल की.
म्हणजे येणार काय? कुठं? दुकानात.
मंदार चप्पल घाल चल. तुम्ही काय पैसे मोजालाय?
हो, माझं कोण ना बाबा, कोण ना आम्हा सांगत.
अरे वा वा, 500 किती रुपये काढले?
लाल का झालं रे?
कुठलं ते झोपून झोपून.
हे घे.
मंदार घे तुला.
तीन मला आणि तुला 5 रुपये.
<laughs> नाही दवाखान्यात चाललोय आम्ही.
चाललोय मी.
पोळ्या दे की.
ए मोबाईल कुठे आहे?
हा ए चल रे, दवाखान्यात आलो की 2 मिनिटात.
पोळ्या दे ना.
चल की.
तिकडनंच घेऊन येतो जाऊ.
मराज कुठे आहे?
राज काय माहीत कुठे गेला
बघ मोबाईल घेऊन गेलाय.
ए पलीकडे.
बोल मोबाईल घेऊन बोलव त्याला.
राजवे.
बोलव की त्याला.
हे राज कुठे गेला काय माहीत नाही मला. हे हा
झाड पलीकडे. काय कामाची नाही ते बघ कापते.
<laughs> हे राज, हे मोबाईल दे इकडं, मम्मी चालल्या इकडं. इकडे काय मोबाईल घेतोय, वरडायला आलं मोबाईल दे
ए मोबाईल घाल.
ए मोबाईल कशाला?
चाललोय मी.
दवाखान्यात.
ठीक आहे लवकर मग.
हा
जा की लवकर. ये कशाला घेऊन चालल्यास?
हा तो डबऱ्यात आल्यावर बघ.
हे त्याला चप्पल घाल ग. हे त्याला चप्पल घाल म्हणून तसं येऊ नकोस. त्या मंदारला नको,
मंदार
लोक ना नावं ठेवतील चप्पल घातली नाही काय.
चप्पल घाल इकडे.
इधर इधर इधर.
मला त्यांना खायला देते.
हा चप्पल घाल नीट.
तो कप्पे माझे.
हा चल. हे इकडं आत्ता आलो दवाखान्यात ना. मंदार गेला पुढं आणि मंदारची औषध. मंदार गोळ्या खाल्ल्यास का? हा, गोळ्या खाल्ला?
खाल्ला की.
नाही म्हणायला लागला ना.
आताच खाल्ला.
जेवण झालं का त्याचं?
झालं की.
करतो बंद ग.
पण नाही तिथं वर.
होय होय,
काय ग?
भिजली अगं.
उशीची म्हणलं वल्ले आहे ते बघ.
कशाने झाल्या भिजल्या?
बघ पावशील. गोळ्या दिल्यातच ना त्याला?
आत्ता दिल्या त्या गोळ्या. अहो, ते त्या डॉक्टरांनी गोळ्या लिहून दिल्या नाही पांढऱ्या, तिथंच राहिल्या त्या.
हा, कुठल्या पांढऱ्या?
त्या काउंटरवर त्यांच्या बसल्या गोळ्या देत नाहीत काय, त्या राहिल्या काउंटरवर.
मग आता? मग आता
मग आता
राहू दे आता, त्या आहेत की दुसऱ्या.
अगं, त्यांच्या पण तापावर जी असली तर ती
आणतोस काय जाऊन? त्यात पण आहे तापावरच,
हा,
मग जा त्यात जा बघून ये मागं.
त्याकडे पण जास्त आहेत, माझ्या लक्षातच नाही.
गोळ्या राहिल्या वी निम्म्या.
नवरा दिसला तिथं चौकात, त्याच्या गाडीवर आला यो.
होय, निम्म्या गोळ्या दवाखान्यात राहिल्या.
हा, त्याच्यापाशीच राहिल्या त्या.
हे कुठल्या दवाखान्यात जाऊन मग विचारून ये मागणं जाऊन जा.
काय तू पण ना.
हे जा तिथं त्यांच्या महत्वाच्या गोळ्या.